माहीत होती, मामाचा अनुभव माहीत होता. आणि त्या म्हातारीने मामाला सांगितलं, मामा चारा घे, तुम्हाला नको म्हणणार आहे होय, तुम्हाला नको म्हणणार आहे होय. म्हटल्यानंतर मामाने आपली बकरी त्या तुरीमध्ये सोडून दिली. मंडळी, साधारण एकर दीड एकर तूर असेल. मामाची बकरी पूर्णपणे भुकावलेली होती. काही वेळामध्ये बघता बघता मामाच्या बकऱ्याने त्या तुरीच्या पूर्णपणे फरशा पाडला. पाठीमाग फक्त त्या तुरीच्या काड्या दिसू लागल्या. पाठीमाग त्या तुरीच्या काड्या दिसू लागल्यानंतर त्या म्हातारीच्या मनामध्ये एक विचार आला, कुठतरी पाहिली चित्र तूर झाली असती. त्याचा देखील मामाच्या बकऱ्याने फरशा पडला, पूर्णपणे तूर खाऊन घेतली. आता काय, शेवटी आपलं नशीब आहे आणि आपण आहे. पण अंताचा शाना देव माझा बाळू मामा. त्या म्हातारीच्या मनातील घालमेल देवानं जाणले. मामाने त्या म्हातारीला सांगितलं की म्हातारे, या तुरीची रास कर आणि या तुरीची रास करताना मला बोलव. हा, त्यावेळी ती म्हातारे मामाला म्हणाली, मामा त्या तुरीची रास मी काय करणार आणि तुला काय मी बोलवणार आहे. हसत हसत मामाने आपली बकरी बाहेर काढली आणि मामा निघून गेला. मामा पुढे निघून गेल्यानंतर कालांतराने त्या म्हातारीने केवळ पद्धत म्हणून, केवळ नियम म्हणून त्या तुरीची कापणी केली. त्या तुरीची कापणी केल्यानंतर ती तूर बडवून रिकामी केली आणि ती म्हातारी त्या तुरीची रास करत बसली. त्या तुरीची रास करत असताना अकस्मात देव मामा त्या म्हातारीच्या पाठीमागे आले आणि मामाने त्या म्हातारीला विचारलं, म्हातारे तुरीची रास करते वाटतं? होय मामा, तुरीची रास करते, पण कसली रास आहे कसलं काय? त्यावेळेस मामाने त्या म्हातारीला विचारलं, म्हातारे तुला किती पोती तूर पाहिजे? त्यावेळेस म्हातारे मामाला बोलू लागले, मामा तू काय देशीला ते देशीला. त्यावेळेस मामाने आपल्या कोल्हापुरी पायतानाच्या टोकाने अलगद अशा काही शेंगा उडवल्या आणि त्या म्हातारीला सांगितलं, म्हातारे किती शेंगा उडून गेल्यात मोज जरा. असं म्हटल्यानंतर ते म्हातारे तडकन उठले आणि शेंगा मोजण्यासाठी सुरुवात केली, शेंगा गोळा करण्यासाठी सुरुवात केली. एका पाठोपाठ एक असे सात शेंगा त्या म्हातारीला सापडल्या गेल्या आणि त्या म्हातारीनं मामाला सांगितलं, मामा सात शेंगा आहे ती बघ. मामा सात शेंगा आहे ते म्हटल्यानंतर मामाने त्या म्हातारीला सांगितलं, म्हातारे तुला सात पोती तूर होती, तुला सात पोती तूर होती. आणि मामा त्या ठिकाणाहून निघून गेला. त्या म्हातारीनं तुरीची रास केली, तुरीची रास भराय घेतली आणि तुरीची रास भराय घेतल्यानंतर त्या म्हातारीला खरोखर त्या ठिकाणी सात पोती तूर झाली. त्यावेळेस ती म्हातारी लोकांना सांगू लागली, मला सात पोती तूर झाली, मला सात पोती तूर झाली. अनेक असे अनुभव आहेत. सर्व भाविक भक्ताला सूचना आहे. आरतीचा टायमिंग झालेला आहे.